पिंपरी विधानसभा मतदारसंघामधून सर्वात मोठी बातमी आपण आता आपला आवाजवरती पाहत आहोत. 206 पिंपरी विधानसभेतून सुलक्षणा शीलवंत यांना मविआची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने 206 पिंपरी विधानसभा मतदारसंघामधून सौ सुलक्षणा शीलवंत यांच्या नावाची अधिकृत घोषणा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून पत्रकार परिषदेत करण्यात आली. महायुतीच्या वतीने विद्यमान आमदार अण्णा बनसोडे विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने सुलक्षणा शीलवंत अशी लढत होणार आहे. पिंपरीमध्ये राष्ट्रवादी विरोधी राष्ट्रवादी हा सामना रंगणार असून पवार साहेबांचा उमेदवार अजितदादांच्या उमेदवाराला मात देणार की अजितदादा पवार यांचा उमेदवार पवार साहेबांच्या उमेदवाराला मात देऊन पुन्हा विजयश्री खेचून आणणार हे येत्या 23 नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे. आताची ही सर्वात मोठी बातमी आपण आपला आवाजवरती पाहत आहोत. पिंपरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारीचा तिढा अखेर सुटला असून सुलक्षणा शीलवंत यांना ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.